नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव राऊत हनुमंत मच्छिंद्र, राहणार काडीवडगाव, तालुका माजलगाव, बीड जिल्हा, तालुका वडवणी.
बरोबर. आता ही आपली तुतीची लागवड कधीची आहे?
ही लागवड आपली आता जूनला छाटणी केली, खरड छाटणी केली आपण जूनला.
बर.
आणि एक महिना महिना असं एक 35-40 दिवस झाला आपण बेसल डोस भरलेला आता.
बेसोडस झाला, 40 दिवस झाले. बेसोडस भरून.
40 दिवस भरला, 40 दिवस.
काय काय दिलं होतं बेसोडस मध्ये?
RNPH आणि SSM आणि कृषी अमृत आणि आपलं soil charger.
कृषी अमृत, Soil charger.
हां,
कृषी अमृत किती वापरले होते बॅग?
8 बॅग एकरी.
8 बॅग एकरी.
एकरी ते 3-3 किलो.
आणि RNPH 3-3 किलो.
हां, 3-3 किलो.
ओके. आणि त्याच्यानंतर SSM घेतलं होतं का?
हां, SSM 2-2 bag, म्हणजे 20, 2-2 म्हणजे 6 बॅग.
एक एक 6 बॅग, 2 2 1 1.
6 बॅग. हां, 2-2.
बर. किती सॉईल चार्जर गेला असं आतापर्यंत?
आता 3 लिटर सॉईल गेलं.
3 लिटर सॉईल चार्जर गेलं. काय फरक आहे दरवेळेस तुम्ही जे काय करता आणि ह्या वेळेस तुम्ही जे केलंय त्याच्यामध्ये काय फरक आहे?
दरवेळेस काय असायचं आपलं, आता हे आपलं हे पानाची ग्रीनरी का एवढी टिकून राहत नव्हती आणि हे जाडपणा एवढा ना राहत नव्हता.
हो हो, नव्हता.
इतका आता चेंड्यापर्यंत जाडपणा नव्हता.
सरांचं काय फरक आहे?
चांगलं वाटायला लागलं, फरक वाटायला लागला, चांगलं वाटायला. असं हिरवगार ना अशी नव्हती आली त्याच्यावर, पुन्हा असं ना.
बर बर बर.
हे ह्याच्यामध्ये जे चिकाचं प्रमाण असतंय,
हो हो,
हा, त्याच्यात जास्त दिसायला लागलं.
हे चिकाचं पहिलं राहत नव्हतं. हे चिक हे आहे का, हे चिक
हम्म.
बर बर बर.
आहे का ह्याचं?
तेव्हा इकडे ना सर, म्हणजे याच्यामध्ये चीक असावा लागतो का?
हे असं हे ह्या चिक तर महत्वाचं नाही.
हा, असं लागतंय
हे चिक हे
बर.
ते काय ते.
आलं का हे?
म्हणजे जेवढा जास्त चीक असेल तेवढं चांगलं.
हा, ते हा चांगलं आहे ना.
हा, आणि हे बारीक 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 हे नसा आल्या तर या.
शिरा शिरा दिसत नव्हत्या.
ते जे जास्त वाढल्या शिरा जास्त आधी दिसत होत्या पण
हा, शिरा दिसत नव्हत्या आता ह्या.
हो,
पातळ दिसायचं ना, असं हिरटपणा नाही याच्यात.
पातळ प्रमाणात, म्हणजे मध्ये त्याची जाडी नव्हती पहिली.
हे बघा ना, हे
हा, हे पारा बी. हा हा
हा
आता हे पान बघा सर, आता ह्याच्या बघा शिरा बघा ह्या.
हा, त्या शिरा.
हा, हे प्रत्येक शिर दिसते तुम्हाला,
हा
हा,
म्हणजे एवढ्या शिरा नव्हत्या
हा दिसते नव्हते पहिले.
ना शिरा नव्हत्या पहिले,
हे पहिले पहिलं पान थोडं ह्याच्यापेक्षा कमी
आणि पाणी एवढं होत होतं का?
पातळ राहत होत.
होत होतं, पण जाडी नव्हती, क्वालिटी म्हणजे त्याला जाडपणा नव्हता असं.
हा, असं जाडपणा नव्हता.
हे
जाडपणा नव्हता,
आता लय वेळ टिकून राहिलाय पाला आळायला खायला.
असं कसं आहे, आणि पहिलं आपला अर्ध्यापर्यंत असं इथपर्यंत पाला गळायचा, इथपर्यंत इतकंच कामाला यायचं आम्हाला.
हा, खालून आता गळाला.
ते सगळं गळून जायचं.
हा, इथपर्यंत गळायचा पाला खाली.
हा, खालून गळाला नाही आता.
आता खाली काहीच शेंड्या बुडापर्यंत आम्ही टाकलो. हे बघा ना, छाटणी केली आम्ही, हे बुडापर्यंत आम्ही
बरोबर आहे.
बुडापासून केली नाही तर आम्हाला आता इथं कटर काय छाटणी करावं लागत होती.
बुडातून केलं.
कटरनी
हा, प्रत्येक बॅचला आम्ही कटरनी छाटणी करतो.
हा, आता नाही.
इथपर्यंत इथून वरील पाला कापायचा.
एवढं पान व्हायचं का?
हा, नाही पहिले एवढं नव्हतं होत आणि इतकी ग्रीनरी नव्हती, म्हणजे इतकं काळोखपणा नव्हता त्याच्यावर, पानावर
हा, नाही पहिलं नव्हते. हा हा,
काळोखी नव्हती अजिबात,
नव्हते, पानावर एवढं नाही एवढं असं पोपटी कलर राहायचा ना, त्याच्यामध्ये
काळुंकी नव्हती असे नाही, हिरवं हिरवं वेगळाच राहतो आता, म्हणजे पोपटी कलर राहतो आता.
पोपटी कलर राहायचा.
हा, आता जास्त हिरवं जास्त.
थिकनेस जास्त होता त्याच्यामध्ये, असं एवढं जाडपणा नव्हतं.
बघा ना आता हे पान आहे, हे पूर्ण आपण बघा हे हिरवगळलं.
हा,
आता बघा हे
जशाल तसं.
आमच्या आळीला आता सहावाच पाला, सहाच पाला झाले, सहाच पाले.
सव्वा पाला तरी बी आता बोटावर झाले.
आता आमची बाबा ते 10 पाल्या बी तेवढी होत नव्हती दरवेळेस आळी.
काय बोलता?
हा,
हो म्हणतो, आता 6 पाल्या तेवढी आळी
तेवढी तेवढी झाली.
म्हणजे 4 वाचल्या ना तुमच्या टाकायचे.
क्वालिटी.
हा, 4 वाजले
हा हा, आज ती साईज आज झाली तिची.
हा
10 पाल्या ज्यावेळेस आपण देत असतो का तिला, त्यावेळेस ती आता तेवढी होत असते.
बरोबर आहे.
ती आता 6 पाल्या तेवढी झाली.
तेवढी झाली.
आता 7वा पाला आपण संध्याकाळी देणार आहे त्याला.
आणि ना असं ग्रासरी हे येत होती ती पण नाही आता.
ते आता लहान आळीलाच आम्हाला ते रोग राहायचे, ग्रासरी नावाचा रोग आहे ना तिच्या एक.
हा
बर बर बर.
ते लहान असतानाच आम्हाला पहिल्या चौथ्या मोल्टपर्यंत म्हणजे ते
यायची ते रोग यायचा,
हा,
यायचा तो. आता तिला बारीक आळी आहे पण ती रोगाला बळी पडलेली नाही सध्या.
अजिबात रोग नाही,
ती आणखीन मोंटात बसायला लागली ती.
हा, सध्या काहीच नाही रोग.
हा,
हा, म्हणजे ती आहे त्या कंडिशन मध्ये व्यवस्थित आहे सध्या तरी.
चांगली आता. हा, काहीच नाही.
म्हणजे काहीच समस्या नाही तिला.
समस्या सध्या अजून काहीच नाही. गेल्या वर्षी सलग 3 बॅच अशाच 250 250 300 300 सलग फेल
हो,
300 300च्या गेल्या आमच्या फीत.
गेलेल्या आहेत.
काय बोलता?
हा, म्हणजे 3 लाख रुपयाचं नुकसान झालं
हो ना. हा,
बाबा बाबा, तुम्ही किती खर्च केला याला?
कमीत कमी. हा, कधी आत्ता आता 20,000 रुपये जवळपास.
हा, आता खर्च बेसल बसला, किती गेला असेल खर्च? 20,000 रुपये.
हा
पण नुकसान किती टळलं?
हा, 20 म्हणजे आता 3 लाखाचं नुकसान करलं ना ते जवळपास.
आता हा
आणि मग आता तुम्ही म्हणता तसं त्याचा रिझल्ट आता आता आपल्या जवळच आहे समजा, आता दोन तीन दिवसांनी रिझल्ट येणार आहे समजा. आता हे 2-3 दिवसांनी पोस्ट करणारच आहेत ना आता, मग आपल्याला लगेच लक्षात येणार आहे की आता म्हणजे सगळ्या शेतकऱ्याला बी लक्षात येईल ना आपल्या.
बरोबर. हो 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 हो.
त्या
त्या कोसचं वजन कशावर राहतं? आळीवर.
हा
आळीवर.
जेवढे जास्त आळीचं वजन तेवढे जास्त
हा,
हा, तेवढं कोसच.
त्या कोसचं वजन.
पोस्टचं वजन.
हा,
हा,
तर बघा, आपण सगळ्यात कोणतंही असू द्या, आपण कशावर काम करतोय? पोषणावर. मग
पोषणावर
पोस्ट ना. हा
तुमच्या मातीच्या पोषणावर असू द्या किंवा पिकाच्या असू द्या, आणि पिकातून कोणाचं पोषण होणार आहे?
हा, आळीमध्ये
आळीच होणार आहे.
आळीवर होणार.
आळीमध्ये होणार.
तिला जर चांगलं जर अन्न खायला भेटलं तिची तब्येत वाढणार आहे का कमी होणार आहे?
हा हा, ती वाढली ना ती तब्येत.
वाढली,
तिचं वजन जास्त होणार आहे का कमी होणार आहे?
हा, वाढणार आहे वजन तिचं आता
वजन वाढणार आहे.
वजन वाढणार आहे ना. आळीचं वजन वाढलं म्हणजे कोसचं वजन वाढलं.
हो ना,
वाढलं. पहिलं काय व्हायचं, हे बुडापर्यंत पाला असा कडक व्हायचा ना,
हो
कडक होत होता हे
आणि
हो हो हो
असं.
असं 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 इतकं होत नव्हता, असा तुटायचा पाला, म्हणजे असं भुगा व्हायचा त्याचा.
हो, तुटायचा तुटायचा, बरोबर आहे.
आता हे भुगा नाही ना होत, म्हणजे लवचिकता ह्याच्यामध्ये
नाही ना, हे बघा ना,
आता आम्हाला ही इथपर्यंत हे असंच पाला राहत होता इथपर्यंत.
आल्यामध्ये.
हे असला पाला इथून पुढं, मग इथून पुढं काटून घ्यायचं आणि इतका खाली इतका खाली येत ना
म्हणजे नाही म्हणलं तर 2-2.5 फूट आमचा पाला खालून गळायचा, व्हायला जात
वाया जायचा,
वायाला जात होता.
होता, वापरायला
म्हणजे इथून पुढं तुम्हाला वापरावं लागायचं.
हा, वापरावं
लागायचं.
आणि आता तर तुम्ही फार बुडातूनच छाटले.
लागत होत.
हे बाग
बुडातूनच छाटणी
बुडातूनच घेतलंय आता.
बघा ना, हे ताज आहे.
केली.
आमचं पुन्हा डबलचं नुकसान ते वाचलंय.
हा, ठीक आहे.
कटाई करायची ती वाचायचं,
म्हणजे आमचं हा आमच्यावर म्हणजे बरंच खर्च वाचला ना आता.
ह्याच्यातले कटाई करायची त्या
म्हणजे आता आम्हाला कटिंग करायचं म्हणजे 2 दिवस कटिंग करायला, पुन्हा पुन्हा पेट्रोलचा खर्च, दोन
विनाकारण
पुन्हा येचून उचलून बाहेर काढायचं असल्या चिखलात आणखी.
मास, पुन्हा ते याचायचं, म्हणजे किती
हा,
किती
त्रास आहे समजा.
त्याच्यामुळे
त्रास होता तो,
हा, म्हणजे
हा त्रास.
म्हणजे ते
ह्याच्यामुळं SCTवैदिकमुळे तो आमचा मोठा फायदा झाला तेव्हा.
मोठा झाला. म्हणजे आतबाईची शेती थांबली ना तुमची,
हा,
हा हा,
आता निवांत करू शकता तुम्ही.
निवांत आता.
आता नाही आता हे इकडे काम वाचलं ना आमचं.
हा,
काम असलं ना, तिकडं काम बी वाचलं, तुमच्या आळीचा फायदा झाला, पानं बी चांगले झाले आणि शेती सुधारायली ना.
हा, शेती सुधारायला.
शेती सुधारायला विशेष
तुमची माती वर्षानुवर्ष काय होणार, सुधरत जाणार आहे.
हो,
सुधारला जाणार आहे.
आता एकंदरीत बघायचं झालं तर इथं किती क्षेत्र आहे तुमचं सगळं?
2 एकर आहे.
आमचं 2 एकर आहे इथं.
2 एकर आहे. कोणकोणते पीक आहेत?
हेच आहे
हेच आपलं
पूर्ण तुती आहे.
तुतीच आहे.
इथे दूध आपले सर पूर्ण क्षेत्र 4 एकर आहे आपल्याला.
बर बर.
तुमच्या एक ट्रायल बेस म्हणून आपण केलेलं आहे
ट्रायल बेसवर केलं.
हा केलंय.
सध्या.
बर,
हा,
म्हणलं आपण अनुभव तर घेऊ एकदा. मग आपण अनुभव घेतल्यानंतर आमच्याकडे आज 10-15 शेतकरी आहेत आपण आमचे
बरोबर आहे.
आमचे तुतीवालेच आहेत,
तुतीचे आज
बर बर,
पण आधी आपल्याला रिझल्ट घ्यायचा आणि मग त्यांनाच
आमच्या गावात काही ते.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
बरोबर सांगायचं.
हा आता
बघा, आपण आपलं कसं आहे, तुम्हाला जर रिझल्ट आला, तुम्हाला
हा
हा
चांगलं वाटतं, आपण सांगू शकतो.
सांगू शकतो तर.
जर आपल्याला रिझल्ट, आपण कोणत्या तोंडात सांगणार शेतकऱ्याला?
कोणा तोंडा सांगणार आहे
आपल्याला पैकीची पैकी आता आमच्या 250 आळ्या आहेत, जर 2.5 क्विंटल जर माल निघला तर ते आपण मग त्याची येऊन विचारतात ना,
हो, जास्त. तुम्ही याच्या अगोदर किती जायचं माल तुमचा तिथं?
आता. आमचं ते गेल्या वर्षी तर अख्खे माझे वर्षात फेल गेले गेले. म्हणजे कधी क्विंटल निघायचं 300 आळे घेतले का
फेल गेले गेले.
हो,
तरी बी 1 क्विंटल, 1.25 क्विंटल, 1.5 क्विंटल माल निघायचा. 300ला 3 क्विंटल निघत असते ना पैकीची पैकी समजा, किंवा 2.5 क्विंटल तरी कमीत कमी.
बरोबर बरोबर आहे ना, निघालाच पाहिजे 3.
तर आपलं काय व्हायचं गेल्या वर्षी तसंच जायचं, म्हणजे एक तर माझे म्हणजे बॅचच फेल जायची शक्यतो, म्हणजे 50-60% बॅच फेल जायची.
हा पुन्हा तिथं भावात
बरोबर.
त्या 40% मध्ये ते माल निघायचं, त्याच्यातून एक त्यात म्हणजे पोचट माल, पुन्हा नंतर चांगला माल देत ना, अर्धा चांगला निघायचा, अर्धा पोचट
मरायचं
आता खराब, बरोबर.
निघायचा. मग अर्ध्यालाच मालाला भाव लागायचा समजा. ते बी पूर्ण भाव कशात लागतोय, 600 जर भाव असेल तर आम्हाला कुठे 400 350 असा माल लागायचा, भाव
हो, बरोबर
असं भाव लागत.
लागायचा समजा आम्हाला. त्या भावानं मग आम्हाला तिथं काहीच परवडेबल नाही, अख्खा वर्ष फेल गेलं. त्याच्यामुळे मग मी काय केलं, तुमच्या ते मी आपल्या युट्यूबवर राम सरांचे व्हिडिओ बघितले आणि मग मी काय केलं, त्या नंबरवरून एक आपला कॉल केला समजा एक, त्याने मला मार्गदर्शन केलं.
बरोबर. बरोबर.
त्यांनी सांगितलं बा, मी म्हणलं कुठं आमच्या इकडं आहे का गेवरायला, ते म्हणले गेवरायला आहे, म्हणलं वडवला नाही तुमच्याकडे शाखा.
हो, बरोबर.
ते म्हणले त्यांच्यासोबत संपर्क साधा, त्यांनी नंबर वगैरे मला सेंड केला.
हो,
मग त्यांना ते आपले गेवराई सरला त्यांना संपर्क केला आणि त्यांच्याकडून पुन्हा
आणि तिथून घेऊन आले सगळं.
हा तिथून.
ह्यांच्याकडे ते दिलं, यांच्याकडून घेऊन आलो त्यांच्याकडून.
बर, तुम्ही हे सगळं पाहिलं युट्यूबला आणि त्याच्यानंतर इकडे आले.
हा त्याच्यानं.
ते हा मी नाही म्हणलं तर 100-200 व्हिडिओ पाहिले असते ना आधी.
हा आधी
तुम्ही विश्वास कसा ठेवला पण व्हिडिओवर?
व्हिडिओ पूर्ण शेतकरी, सगळे शेतकरी खोटं बोलत नाहीत ना.
आज
बरोबर आहे,
हा
मी काय म्हणतोय साहेब, लोक समजा शक्यतो ते तुमच्या विकायचे म्हणून तुम्ही काय विकणार आहे, तुम्ही काहीतरी बोलून तुम्हाला विकायचेच आहे, पण सगळे शेतकरी नाहीत ना खोटं बोलत,
बरोबर. आमचं काम आहे. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
शेतकरी नाहीत बोलू शकत त्याच्यात हे कष्ट आणि ह्याच्यातले तुतीवाले तर कधीच बोलू शकत नाही.
बरोबर आहे का नाही? सगळे शेतकरी नाहीत बोलत. आता ह्याच्यामध्ये
बोलू शकत नाही.
ह्याच्यात एवढे कष्ट आहेत ना
एवढं कष्ट आहे की लयच. आता बघा ना,
बरोबर.
कसले,
आता ह्यो आम्हाला एवढा पाला उचलायचा आहे आणि डबल पुन्हा बाहेर काढायचा आहे अजून.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तितकं बाहेर काढायचं ना. आता असल्या चिखलात काल तर किती वेळ जरी एवढं ना चिखलात असे पाला गोळे येते.
आता हे आता बघा ना, आता लोक सगळे आता आज शेतांनी नाही ते काम करायला, वापसा
तर
बरोबर आहे.
नाही म्हणून. आता आम्ही 6 वाजल्या पुन्हा 6 वाजता आले पुन्हा पाला दिला, आता डबल
आणि तुम्ही
एकदा टाकलाय ना, आता डबलचा संध्याकाळचा टाकू
दुसरा पाला घेऊन चाललो होतो आम्ही. म्हणजे बघा, म्हणजे हे कष्ट येत नाही याच्यामध्ये. म्हणजे मी तुतीवाल्याचे व्हिडिओ बघितले तर म्हणजे त्यांनी वापरलेले, तर मग मी म्हणलं ते बघू आपण आता ट्रायल करून काय.
कष्ट आहेत, कष्ट आहेत, नाही खरंच कष्ट आहे. हो, बर,
आता इतके आपण खर्च करायला लागलो, मग आता आमची एक जण मोडी 3 एकर मोडली आता, आता आता जूनलाच मोडी,
बरोबर आहे. हो बाबा,
मोडी ते.
म्हणजे कटळत ना माणूस. आता इतकं मेहनत आणि तुम्हाला 30-40 हजार रुपये नाही यायचे म्हणलं किती अवघड.
बरोबर आहे. हो, काय उपयोग नाही त्याचा.
इथं आपली नाही कमीत कमी म्हणलं तर लाखाची बॅच होती 1 एकर मध्ये.
बरोबर आहे, बरोबर. हो,
मग आपल्याला 50,000 रुपये नाही झाल्यानंतर काय उपयोग आहे समजा, एवढा खर्च आहे.
काहीच उपयोग नाही.
आता माझा 20,000 रुपये खर्च होतो बॅचला, माझे 12,000च्या आळ्याच येत नसत्या.
बर, बरोबर आहे,
हा,
आणि मग आता आपलं दुसरा खर्च हे धरून आपलं पावडर वगैरे धरून 20,000 आणि मग त्याच्यातून आपलं काय 50,000 रुपये नाही म्हणलं, 30,000 रुपये नाही उरायचे म्हणलं काय समजा
आणि आपलं क्षेत्र कमी आहे, त्याच्यातून पुन्हा मुलं बाहेर शिकायला आमचे,
सगळं बरोबर आहे ना, सगळं
असं समजा ते सगळं
त्याच्यामुळं
करायचं ना, आपला संसार आहे ना त्याच्यावर.
करत त्यात. हा असं त्याच्यामुळे म्हणलं आता एक वेळेस आपलं वापरून बघूया SCTवैदिकचं.
हा संसार आहे. हा,
बर,
म्हणलं आता बदल झाला तर झाला, मग एकदा काय म्हणतो मग एकदा शेवटचा दगड आणून बघूया एकदा.
त्याच्यामुळेच बघितलंय.
पूर्ण ताकदीने वापरलं पण
<laughs> पूर्ण ताकदीने वापरला
हा,
Krishi Amrut, RNPH, SSM, soil charger, energy booster सगळं वापरलं.
सगळं, सगळं एनर्जी बुस्टर सगळं सोडलं, सगळं केलं.
सर्व सगळं सगळं
काडी बघा ना सर, याचा शेंडा बघा, फुटवे बघा, हे बघा ना सर,
आणि ह्याला फुटे बघा ना, दरवर्षी एवढे फुटे नसते तर.
कुठे नसते ते. आम्हाला आता रेटला पाला लागायला
अरे इथून वरी बघा, हे फुटे किती फुटे वरी डबल फुटे झाले.
बघा, हे एक फुटवा, इथून एक फुटवा निघला, इथून एक निघलाय.
हा
हे बघा, हा फुटवा, हा फुटवा, हे बघा प्रत्येक पानातून फुटवा निघलाय, प्रत्येक पानातून.
हा, प्रत्येक
दरवर्षी असायचं पण कुठे कुठे एखाद्या झाडाला असायचा फुटवा, या वर्षी प्रत्येक झाडालाच फुटवा झालाय.
हा, ह्याला प्रत्येक झाडालाच आहे. हा,
तुम्ही ताकद तेवढी दिली ना खालून त्याला.
हा असं झालं. नाही तर त्याला कुठून बाहेर पडावं म्हणून ते बाहेर पडायला ना ते म्हणजे फांदीच्या स्वरूपातून बाहेर पडायला ते, मग त्याला ताकद आपण खायला दिली जेवढी ते फांदीच्या स्वरूपातून बाहेर टाकायला लागलं ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो
आमच्या आता ते रॅक आता 5 फुटाचा असं इतकं लांब आहे, त्याच्यापेक्षा लांब असं पाला राहिला
हो. <laughs>
ते बघा ना किती उंच गेला हे, हा
हे फाटे दिलेले. हा
हे किती ऊस गेले बघा,
म्हणजे 8 फूटचा असेल ना.
हा
आणि जास्त असेल काय?
हा, 10 फुटा जवळ जवळ
हा समजा एक कमीत कमी
हो, 10
भरायला पण.
हा
फुटाच्या बरोबर आहे तो.
हो,
जवळपास बरं.
याच्या अगोदर किती द्यायचा?
काय पाला इतकी इतके आपल्या
ते उंची किती व्हायची?
इतकं उंच
डोक्यात का,
डोक्या
आपल्या डोक्यात,
हा
एवढं फक्त.
आणि त्याच्यातला पुन्हा अर्धाच कट व्हायचा.
डोक्यात इतकंच वाढत एवढा. आम्हाला इतकाच पाला कापायला येत होता आधी,
हा, पिवळा व्हायचा म्हणून टाकून द्यायचं आम्ही, ते पिवळा खात नाहीत ना पाला.
कारण इतकं पण आम्हाला
आणि आता बॅच म्हणजे त्या ट्रेच्या बाहेर चाललं हे.
हा हा,
हो ट्रेच्या बाहेर चाललं, इतकं लांब चाललंय असं टाकला की आम्हाला एक तर आमचं पुन्हा तिथलं मधलं काम सोपं झालं आम्हाला,
बरोबर. आणि
ते जिथं आम्हाला दोन चार दोन चार फाटे धरायला लागत
म्हणजे आमचा वेळ वाचला तिथे बी.
हो,
होते, एक फाट्यावर भागायला लागले, आता तिच्यावर एक फाटा द्यावा लागायला असं
आणि पुन्हा आम्हाला तिथे 2 घंटे लागत होते, आता 1 घंट्यात टाकणं व्हायला, कारण की ते
एक एक घंट्यात पाला.
एकाच घंट्यात बरोबर,
लांबणीचं झालंय. आता 2 फाट्यात जागा एकच फाट्यात बसायचं म्हणलं वेळ वाचला का ना आपला.
वेळ वाचला ना.
हा मग तसं व्हायला लागलं. आता त्याचा फायदा काय जास्त करायची
आणि तुम्हाला जास्त कापण्या करायची गरज नाही.
गरज नाही.
जिथं तुम्हाला 1 एकर क्षेत्र लागत होतं, अर्धा एकर क्षेत्रामध्ये तुमचं होईल ना बॅच इकडं.
गरज नाही का आपण.
हो,
हा अर्धा एकर 17. काही काही बऱ्याचशा शेतकऱ्याचे 1 एकर मध्ये 200 सुद्धा आळी झोपत नाही.
हो हा,
आता आपण 250-300 आळी 1 एकर वर घेतोय.
एक एक करोड. आणि आमचं शेड बी तेवढं नाही मोठं, तरी पण आम्ही घेतो त्याच्यात.
हा 300 आळीचे शेत नाही आपलं, तरी आम्ही 250 प्लस घेतो दरवेळेस
हा, दरवेळेस
दरवेळेस.
250 प्लस.
आता आपल्या आजूबाजूचे जे तुतीवाले आहेत, जे करतात रेशीम उद्योग, त्यांची काय परिस्थिती?
हो हो नाही त्यांची मग हे आता सध्या तरी आज 2-3 जणांचे फेल गेले बॅच.
हो.
फेल गेले तर आता त्यांचे,
आताच रनिंग मधले फेल 2 दिवस झाले कोच घालून आले तर त्यांचे 300-300 400-400 बॅच होत्या अंडी पुंजाच्या.
बाप,
त्यांना आता कुठे त्यांना 1-1 1.5-1.5 क्विंटल माल निघले त्यांना, म्हणजे पैकीचे पैकी निघणारे माल.
आणि पुन्हा भाव बी कमी.
म्हणजे आज म्हणलं तरी लाख लाख 1.5-1.5 लाखाचं नुकसान त्यांचं, नुकसान ते 40,000.
1.5 लाख रुपये बघा ना, 40 रुपये, 40,000 पकडा ना 100चा, तरी तीनाचे झाले ना तुमचे 1,20,000.
हा हा
हा,
1,00,000 1,20,000 वाया जाणं म्हणजे.
आपण 40 नाही धरायचे, सध्या 600 भाव आहे, 600 हायेस्ट भाव चांगला नंबर 1. पण आपण साडे रेट
तुम्हाला सांगू का मी, तुमचा किमान 500 550 भाव भेटणार तुम्हाला
हा मग बस, हा कमीत कमी.
बरं झालं तुमची सोन्याची वाचावं आता.
आरामशीर.
इथून मागे इतका जाडपणा आपल्याला नाही म्हणजे आढळला नाही. समजा आपण
आढळला
आढळलं नाही.
आता 10-26 वापरलं, DAP वापरलं, समजा युरिया वापरलं, समजा एक सांगायला ना तुम्हाला, पण त्याने काय व्हायचं, युरियाने आळीला हे व्हायचे, म्हणजे काय म्हणायचं त्याला ते
नाही. हो.
त्या
नाही ना,
की पाणी सोडायचं तिच्या अंगात तिच्या जास्त, कारण की ह्या
पाणी त्याच्यात व्हायचं ग्रासरी जास्त.
हीट तयार होती ना, हीट.
हा,
पाल्यामध्ये आता हे शिव पाला की शेंड्याचा
हो.
हे असा पाला तीव्र होता.
शिव शिव बुडातला राहायचा असा.
हा हा हा
हा, असा पाला राहत होता ते पुढं.
आता जो आहे का ते शेंड्याचा तेवढा झाड आहे का ती
हा हा हा. हो, एवढा पातळ
हे तरी पण तेवढं दिसत नाही ना. हा
हा एवढा पातळ खाल्ला राहायचा.
बघा, म्हणजे हिच्या अगोदर हे
हा हा
हा
बघा सर, ह्याच्या अगोदर जे जेव्हा ते रासायनिकवर करायचे ना, तर त्यांचा जो पाला आहे तो असा राहायचा,
हा,
हा
आणि तो बघा आज असा आहे. बघा हे पानं बघा, हे पानं कुठं आणि हे पानं कुठं, याच्या शिरा बघा, ह्याच्या शिरा बघा आणि ह्याच्या शिरा बघा.
त्याच्या शिरा जास्त येतात.
म्हणजे आता हे शेंड्याचं पान काढलंय आपण, म्हणजे एवढा फरक पडायचा त्याच्यामध्ये.
हा,
पडला, हो पडला.
आणि आता हे जर तुम्ही टाकलं आळ्या पुढं, तर हे कसं आळ्या खाता का काही ठेवता शिल्लक?
हा हा काहीच आता
काहीच नाही,
काही शिल्लक ठेवत नाही.
2-3 घंट्यात आता सकाळपासून ठेवलं नाही त्यांनी,
काहीच नाही. आता आम्ही सकाळ 9 वाजता टाकून गेलेलो पाला, आता काहीच नाही राहिलं तिथं, सगळं
हो, सगळं खाऊन घेतात.
सगळं घालून काय काही ठेवत नाहीत पाला. पहिलं काय व्हायचं, पाला हे शेंड्याचं पाला हे असं ठेवायचं समजा, म्हणजे कवळा असायचं त्याला, म्हणजे त्याला चव नुसतं पाणीच असायचं ना त्याच्यात.
बर, बरोबर बरोबर. नाही, पाणी म्हणजे मला सांगा, युरिया टाकल्यानंतर त्याच्यात काहीच कस येत नाही, फक्त त्याची वाढ होती.
हा कस नाही त्यात, नुसती वाढ व्हायची. हा त्याची काय व्हायची, त्याची नुसती काही वाढ व्हायची, नुसती रिकामी वाढ व्हायची.
आणि मग का त्यांना जर रग बघा ना किती याच्यामध्ये हे.
नाही नाही, हे पहिल्या वेळेस छाटणी केलं केलं एवढं बुड कधीच झालं नाही ना आपलं. हे
किती स्ट्रॉंग आहे बघा ना ते.
बारीक राहत होत.
हा हे असं बुड कधीच झालं नाही आपलं, मग ते आता झालं त्याचं. ते इळ्याने कापाना म्हणतो इळा वाकायला लागला, इतकं जबर स्ट्रॉंग झालंय ते आता.
स्ट्रॉंग झालंय आता.
हा
कत्ती घेतली हातात त्याने.
बर,
ते कापाना गेलं ते आता.
आता ही बॅच किती दिवसाची तुमची टाकली कधी?
हे आपण आता 10 तारखेला टाकलेली.
हो, 10 तारखेला
10 तारखेला टाकली. बर, आणि पाला कधी किती दिवसाला टाकता?
म्हणजे आज 2 टाइम पाला टाकावा लागते ना,
ना, सकाळ
सकाळ संध्याकाळ.
सकाळ सकाळ नाही पाला.
संध्याकाळ. हा,
बर, आणि पहिल्यांदा किती दिवसाला टाकायचा तुम्ही म्हणजे?
नाही नाही, पाला तर पहिले पहिले तसं टाकत होतो पहिला,
पाला ते रेग्युलर ते जसं आहे तसंच आहे,
हो, बर,
पण आता आता म्हणजे
पण त्या मोल्ट बसल्यावर या त्याचा असं असतंय ना, त्या मोल्ट बसते त्यांचा.
हो हो हो, बरोबर.
हा, त्याच्यात पुन्हा त्या मोल्टाचा बंद ठेवावं लागते पाला बी. हा
बर बर, म्हणजे परंतु तुम्हाला फक्त फरक याचा पडला की जिथं तुम्हाला 2-3 झाडं उपटून आणावं लागायचे कापून,
हा,
हा
आता ते एकच झाड लागायला लागले.
एकच झाड लागायला.
नाही नाही
बरोबर आहे, कारण की हे बघतो ना पाला किती मस्त आहे बघा ना, हे बघा, आणि याचं बघा ना हे खोड किती मजबूत आहे बघा, हे
हा,
किती खोड केवढं मोठं झालं.
पूर्ण भरीव आहे. त्याच्यामध्ये आहे का पोकळ, आहे का कुठं कोणतंही बघा पोकळ असायचं, आता पूर्ण भरीव आहे ना हे.
हा पूर्ण भरीव, पहिलं असं पोकळ असायचं. हा मधून
पाला आतापर्यंत पुरत नव्हता, हे काय आता पाला पुरायला
पहिलं हे असं असं कटकर मोडायचं, आता चिकन पण आला याला.
बर,
हे बघा हे चिकटपणा आला, हे
चिकन पण आला.
मोडत नाही पा.
बरोबर आहे. त्याच्यात हे वाढलं ना, दुधाचं प्रमाण वाढलं, चिकाचं प्रमाण वाढलं ना.
चिकट हे दुधाचं या बघा मध्ये चिकटपणा निर्माण झाला सालीमध्ये बघा, हे चमकायला का नाही बघा, हे चिकटपणा झाला त्याच्यामध्ये आता.
हे काय बघ, हे काय ते दिसतं ना, चमकायला लागलं ना हे बघा, हे म्हणजे पूर्ण प्रोटीन आहे याच्यामध्ये. हे बघा, आळीला प्रोटीन तर असते.
हा म्हणजे बघा ना, ह्या साल सुद्धा एवढी हिरवीगार आहे, म्हणजे पाल तर बघा हे साल किती हिरवीगार आहे, मधून किती हिरवीगार आहे साल.
हो बघा हे साल, साल बघा किती किती हिरवीगार आहे साल. पाला तर आहेच पण साल सुद्धा हिरवीगार आहे.
हा पाला तर आहेच.
ही आळी का अशी होती कोसावर यायच्या टायमाला आमची.
हा, आमची कोसा
आता
बर, वासावर यायच्या टायमाला.
म्हणजे 12, 12, 13, 14 फिडिंग खाल्ल्यानंतर एवढी असती.
कोसावर यायच्या टायमाला एवढी असायची.
हो,
ती आज 5-6 फिडिंग मध्ये एवढी आज.
हा
काय बोलता?
हो.
हो, आता आम्ही सव्वा पाला सकाळ दिला घेऊ.
दिला. हा, 6 फिडिंग झाले तर अजून 6 फिडिंग बाकी आहेत.
हा, आणखी सहा खायचे राहिले तर.
6 बाकी आहेत. अजून एवढा एवढा पाला उडणार आहे आपला अजून.
हा
बर, म्हणजे एवढी आळ्याची साईज होण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 12 फिडिंग लागतात,
लागतात.
हा,
हा,
तुमच्या इथं 6 फिडिंग झाला तरी पण एवढी साईज झाली त्याची.
सहाच पिढी साईज झाली.
बरोबर आहे. म्हणजे जिथं तुमचा दुप्पट 6 पट चाला पाहिजे होता तर ते वाचला ना, हापट
हो
वाचतो. हा, हाफ हाफ झाला,
झाला, म्हणजे हापच झाला.
हा,
अर्धा.
जिथं 12 पाहिजे होते तिथं 6 झाले ना.
6 झाले. हा, 6 मध्ये इतकं झालं.
आता हे बघतो ना जोशी, बघा खाली जे काय आळ्या खात आहेत ते एकदम बघा, हे बघा किती आनंदाने खात आहेत त्या.
हम्म.
बघा आळी बघा ते बघा. आणि ह्याच्यावर जर केमिकलचा वगैरे जर असता ना ह्या, तर ते खाऊ नसत्या शकल्या.
हम्म. नाही, खातात पण ते म्हणजे पाहिजे तेवढं, म्हणजे पाला शिल्लक ठेवणार.
पाहिजे तेवढं नसतं शिल्लक ठेवणार. इथं काही शिल्लक दिसतंय का?
हा, म्हणजे खाली कुठं शिल्लक राहत नाही कुठे.
हे बघा सर, हे बघा, हे जे आहे हे बघा काय ठेवलं याला बघा, हे बघा, हे सगळं पाला खाऊन घेतला याचा, म्हणजे शिल्लक काहीच ठेवत नाहीत त्या.
हे पूर्ण शेंड्याचं पाला शेंड्यापर्यंत खाल्लंय सगळं हे. हे.
काहीच नाही, फक्त मोठ्याला शिरा ठेवलेल्या आहेत.
मोठ्याला शिरा ठेवला, बाकीचा सगळा पाला त्यांनी खाल्लाय,
हा, बारकाला.
जेवढं त्यांना खाता येतं तेवढं त्यांना खाल्लेलं आहे पाला.
खाल्लेला आहे.
हो,
म्हणजे एकंदरीत तुम्हाला त्याचा एवढा फायदा झालाय SCTवैदिक वापरल्यामुळं.
झाला, भरपूर झाला पाला.
तर नक्की शेतकऱ्यांनी यांच्याकडून ह्या गोष्टी नक्की शिकायसारख्या आहेत. आणि ज्या शेतकऱ्याचं नुकसान होतंय लाख लाख 1.5 लाख रुपयाचं, तर त्यांनी 10 गुंठ्याला 20 गुंठ्याला फक्त पहिल्यांदा करून बघा SCTवैदिक, आणि जर रिझल्ट आला तर परत कंटिन्यू करा, नाही तर तुम्ही सोडून देऊ शकता.
काय अडचण. हा, हो
बरोबर आहे ना? जसं की तुम्ही आता 1 एकरला अनुभव घेतला तसं त्यांना बी घ्या आणि खरंच काय फायदा होतो तर बघा, कारण की तुमचं जर एवढं मोठं नुकसान होत असेल तर थोडा प्रयोग करून तुम्ही बघायलाच पाहिजे.
हो. नाही, काय हरकत नाही, शेतकऱ्यांनी करायला काय हरकत नाही. मी केलं तसं काही शेतकऱ्यांना वापरून बघा असं मला मला वाटतंय समजा.
हो, तुम्हाला फायदा होईल,
हा, फायदा होईनच. आता केले नाही होत आहे रे, आधी केलेच पाहिजे असं असते ना, त्याच्यामुळं ते केलंच पाहिजे.
केलेच पाहिजे. बरोबर आहे.
प्रत्येक शेतकऱ्याने सुरुवात तर केली पाहिजे ना.
हो बरोबर, चालेल, धन्यवाद साहेब.